मिरज कृष्णाघाट रोडवरील बांधण्यात आलेल्या रेल्वे उड्डाणपुलामुळे मिरज शहराच्या वैभवात भर पडली आहे, असे प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांनी केले. महाराष्ट्रातील 9 उड्डाणपुलांच्या लोकार्पण आणि नागपूर शहरातील 5 उड्डाणपुलांचे भूमिपूजन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नागपूर येथून आयोजित कार्यक्रमात ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले. यावेळी मंचावर सर्वश्री आमदार चंद्रशेखर बावनकुळे, कृष्णा खोपडे, विकास कुंभारे, ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, टेकचंद सावरकर, महारेलचे व्यवस्थापकीय संचालक राजेशकुमार जयस्वाल उपस्थित होते. याचे प्रसारण मिरज येथे बांधण्यात आलेल्या रेल्वे उड्डाणपुलाच्या ठिकाणी करण्यात आले. मिरज येथे कार्यक्रम ठिकाणी पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांनी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. यावेळी रेल्वेचे assistant general manager M Bhat, Sushant Khade, Mohan Vankhande तसेच पदाधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे म्हणाले, सुमारे 36 कोटी रुपये खर्च करून मिरज येथे रेल्वे उड्डाणपूल बांधण्यात आला आहे. विहित वेळेत या पुलाचे काम पूर्ण करण्यात आल्याचे सांगून पुलामुळे वाहतूक सुरळीत होणार असल्याचे ते यावेळी म्हणाले. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते मिरज जंक्शन रेल्वे स्थानकाजवळ रेल्वे फाटक क्रमांक 465 येथील 2 मार्गिका उड्डाणपूल प्रकल्पाची लांबी 718.75 मीटर, किंमत रुपये 35.19 कोटी व भिलवडी रेल्वे स्थानकाजवळ रेल्वे फाटक क्रमांक 117 येथील 2 मार्गिका उड्डाणपूल प्रकल्पाची लांबी 1020.30 मीटर, किंमत रुपये 88.78 कोटी या रेल्वे उड्डाणपुलाचे ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. यामुळे वाहतूक सुरळीत व जलद होण्यास मदत होणार आहे.